मी अलका Kurne. मी आज आपल्याला भोपळ्याचे थालीपीठ रुचकर आणि स्वादिष्ट कसे बनवायचे आपल्या घरातील साहित्यामध्येच. त्याला लागणारे साहित्य: कोथिंबीर, हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, आलं, मीठ, जिरे, हळद, तीळ आणि ओवा व भोपळा. पुढील कृती. आता आपल्याला हा जो आपण भोपळा घेतला होता त्याला थोडं सिलून घ्यायचं. सिलून धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पीठ, गव्हाचे आणि ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ असं आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हा भोपळा आपण किसून टाकायचा. आता आपण भोपळा किसून, आपला भोपळा किसून झालेला आहे. आता आपण त्याला मिक्स करायचं. त्यामध्ये आपण बनवलेली जी पेस्ट होती, मिरची साहित्य, आलं, लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची, हे जे सगळं आपण दाखवलं होतं याच्यामध्ये, ते आपण सर्व मिक्सरमधून काढून आणि आपल्या याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. असं हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये मिक्स करत चालायचं आहे, जेणेकरून आता आपलं हे थालीपीठसाठी एकदम ओके सारण झालेलं आहे. आता आपण जात आहोत किचनकडे. आता आपण असं तवा गरम करायला ठेवला आहे. तर आपण सुरू करत आहोत आपलं थालीपीठ. एक टिप्स आहे, टाकताना थालीपीठ गॅस मंद करायचा. टाकून झाल्यानंतर त्याला असं हळूवारपणे त्याला पसरवायचं.
बघा किती सुंदर दिसतंय, कसं कलरफुल. मी असं म्हणणार नाही खाऊन बघा, पण करून बघा. आता थोडा गॅस फुल करायचा आहे आणि हळूवारपणे त्याला असं बघा. बरेच जण म्हणतात आम्हाला भोपळा आवडत नाही, भोपळ्याची भाजी आवडत नाही, भोपळा खायला आवडत नाही. पण मी तर म्हणते आमच्या घरी सर्व जणांना भोपळा इतका आवडतो की तो घरात आल्याबरोबर संपून जातो. खायला रुचकर, अतिशय पौष्टिक. एकदा ट्राय करून बघायला काही हरकत नाही. आहे. त्याच्यासोबत हे लिंबाचे लोणचे. वा, टेस्ट वा, अतिशय एकदम अतिशय सुंदर आणि खूप खुसखुशीत, एकदम लुसलुसीत, मऊ. अतिशय एकदा टेस्ट करून पहा.